घेतला गावला आवला स्वस्तात मस्त करल्या होईल. काय घेतलं? काय घेतलं माहिती आहे का? खाऊ काय खातलं? खाऊ काय खातलं?
खाऊ मंचुरियन खाल्ला.
का खाला? मी काय केलं? नमस्कार, मी pundalik yende पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. ब्लॉग आज खूप दिवसांनी चालू करते, कारण की माका टाईम नसता, तुमका माहिती आहे. तर आज मी चालले लोऱ्यात, एक नंबर लोऱ्यात. आज दहीकालो हा आणि त्यानिमित्त दहीकालो म्हणजे जत्रा, तेव्हा त्यामुळे निघाले मी आता फोंड्यात आहे. फोंड्यात लोऱ्याचा आणि माझा नाता खूप चांगला, रिलेशन चांगला, कारण की अखंड 12 वर्षे मी लोरे गावात काढले. त्यामुळे दहीकालो असान देत ना तर त्यांचं सणवार असान देत, कार्यक्रम असान देत, तो सगळं आमचे सणवार म्हणजे कोकण काय हा त्या माका माहिती आहे, रवान त्या गावामध्ये. आणि त्या गावाने पण माका खूप प्रेम दिलं ना, असाच प्रेम रवान देत. आणि आज चाललं आहे फोंड्यात, फोंड्यातनं आम्ही लोऱ्यात जातो. थंडी पण भरपूर आहे, जॅकेट घेतले, कानटोपरा घेतले. तर चला मग हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमका कसं वाटलं तो नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि नवीन कोणाला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण थेट आपण दहीकाल्याला जाऊया. मंडळींनो, ह्यो व्हिडिओ ना पूर्ण माझ्या म्हणजे कोल्हापुरी भाषा आणि मिक्स होता अशी काय जणांची कमेंट आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ ना आपण ह्यो मालवणी भाषेत बोलून करूचा आजचा दिवस, कारण की आपण ज्या गावात राहिलो त्या गाव आपण कोकणामध्ये येतात, त्याचमुळे त्याच गावाचा व्हिडिओ आपण मालवणीमध्ये बघूया. चला मग पोचलो आता दहीकाल्याच्या इथे. आता एक म्हणजे प्रॉब्लेम असा की गाणी लावले कॉपीराईट करतो, मग किती रेकॉर्डिंग करू काय गावचा नाटक वाजता गर्दी नाही, थंडीमुळे सगळा कोण नाही वाटतं.
यापर्यंत दुकानं नसतात, पण यंदा आकडे ह्या साईडीच नाहीतर मग सकाळना तकडेच असतात, पुढे अकडे काय नसते. शेजारी आमची काय हो हा गप्प गेलं. काय थंडावलाच की थंडावला इलेत की काकीने थंडी लागता. प्रत्येक जत्रेतला मालवणी खाजा, स्पेशल मालवणी खाजा. याच्या ज्या प्रेम आहे ना लोकांचा, कोकणी लोकांचा म्हणा, मुंबईकरांचा प्रेम आहे ना, खरंच नाही महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्र कोकणी लोकांचा प्रेम या खाज्यावर ना खरंच नाही.
घेतलं म्हणा, काय घेतलं?
काय घेतलं ते सांग.
काय घेतलं? काय घेतलं माहिती आहे का? खाऊ काय खातलं? खाऊ काय खातलं?
खाऊक मंचुरियन खाल्ला आम्ही.
का खालात? मी काय केलं?
माझी माहिती.
माका माका पण होय.
सारखे सारखे व्हिडिओ काढत राहुल.
माका माका होय. माका पण होय. माका पण होय.
पैसे द्या, आम्ही येता.
नाही नाही, माका होय. तुझ्या तुझ्या याचे होय पैशाचे. मम्मीकडनं पैसे घे.
मी एक गृहस्थ ब्राह्मण आहे.
इकडे कुठे आलात?
आलो काशी क्षेत्रावरून. जाणार सेतुबंध रामेश्वर.
झालं काय?
मार्गात समजलं. या गावची आहे जत्रा.
होय तर.
ते बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्य मंडळ आलेलं आहे. त्यांचे आराध्य दैवत गणपती पंचायत देव आलेलं आहे.
आलेलं आहे.
त्यांची पूजा करावी, वेळेची दक्षिणा घ्यावी आणि मार्गस्थ व्हावं.
बर. मग झालं काय?
मला सांगा, इथे कुठे पाण्याची सोय आहे का?
हो, देवालयाची भली मोठी तळी आहे.
हो, ती तळी आम्हाला चालणार नाही.
का हो?
जनसमुदाय पुष्कळ आहे.
पुष्कळ आहे, गर्दीच गर्दी आहे.
तुम्ही हात धुतले असतील, पाय धुतले असतील, तुम्ही मुखमार्जन केलं असेल, त्यामुळे ती तळी अमंगळ झाली असणार.
हा. हा. अमंगळ चालत नाही.
हा, आमच्या मंत्र साहाय्याने 4 आणि 4 8 4 12.
हो बंटीवाला, हा भेद कशाचा?
बोला. तळीचा, पाण्याचा उगम, पुष्कळसं पाणी.
मध्यंतरी पुष्कळचं पाणी. बर. हो बंटीवाला, हे काय बनविलं?
बोला. सोवळं बनवतो, सोवळं.
परिटाघरी का नाही दिलं?
हो, परिटाघरी दिलं होतं.
मग?
चांगलं असं धुतलं नाही.
बरं.
वारा पुष्कळ आहे.
होय तर.
वाऱ्यावर जरा
आता तेच चालू आहे. बरं, खेळ खेळ खेळला.
खेळलो.
हा. डोक्यावर पडला.
होय, डोक्यावर येऊन पडलो.
डोकं फुटलं.
होय, डोक्यावर फुटलं.
मग?
भर दुपारी.
दुपारी.
परत परत सावळ्या.
काय घेतला? गावला आवला स्वस्तात मस्त करल्या बघितलं.
झोपाक घेतलं.
कशी भेटली?
100 रुपयाक दोन.
तुमच्या मैत्रिणीक पण घेऊ कोई होती.
हा.
100 रुपये दोन बरी गावली.
तो काय?
घरवाले काय?
नाही बाई.
कुणकेश्वरच्या जत्रेच्या आधी आपला कुणकेश्वरच्या जत्रे
हा. अरे, तो चेतन इलो ना काय, दोन दोन चादरी घेऊन झोपता. ते मरा नाही, 100 रुपयाचं येता काय?
थंडावलो आता. आता आम्ही घरा गेलोय. तर ह्यो व्हिडिओ कसं वाटलं ते नक्की कमेंटद्वारे माका सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे कोण नवीन असते तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग परत भेटाय आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चला bye, good night, take care.